मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. BMC बँक, बॉम्बे मर्कंटाईल बँकेमध्ये भरती निघालेली आहे. मल्टी स्टेट शेड्यूल बँक ही एकूण 135 जागेसाठी भरती केली जाणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. त्याबद्दल तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बॉम्बे मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँक, बॉम्बे मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये भरती आहे. BMC bank multi state schedule bank असणार आहे ही मल्टी स्टेट आणि त्यांच्या एकूण 52 ब्रांचेस आहे जवळजवळ 10 राज्यामध्ये. तर यांच्या कोणत्या पदासाठी त्यांनी अर्ज मागवले आहे, तर रिक्वायर्स दिलेला आहे. आणि इथं जे पद आहे, पहिलं जे पद आहे ते प्रोबेशनर ऑफिसर पद असणार आहे. दुसरं जे पद आहे ते आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट. या दोन पदासाठी अर्ज मागवण्यात आहे. ते नंबर ऑफ वॅकन्सी दिलेली आहे प्रोबेशन ऑफिसरसाठी 60 आणि ज्युनियर एक्झिक्युटिव्हसाठी 75 जागा आहे. आणि दोन्ही पदासाठी शैक्षणिक पात्रता graduate in any discipline with minimum 50% marks, म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदासाठी अर्ज करू शकतो. फक्त कंडिशन आहे 50% मार्क्स असावा. एक्सपिरियन्स फ्रेशर असला तरी तुम्ही या दोन्ही पदासाठी अर्ज करू शकतात आणि अनुभव असला तरी चालेल, तुम्ही फ्रेशर कॅन्डिडेट पण या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि लोकेशन, जॉब लोकेशन दिलं, most of the vacancies are state of the Gujarat and Maharashtra. राज्यामध्ये सर्वात जास्त यांच्या वॅकन्सी आहे गुजरात आणि महाराष्ट्र. एज दिलेला आहे up to 35 years on 1 November 2024, म्हणजे जास्तीत जास्त 35 वर्ष इथे वयाची अट दिलेली आहे. तर ऑनलाईनच अर्ज करायचा तुम्हाला. इथे ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ती ऑनलाईन अर्ज लिंकवरती सविस्तर जाऊन अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय दिलेली आहे? The recruitment of probation officer and junior executive. अर्ज चालू झालेला आहे 30 नोव्हेंबरपासून आणि लास्ट डेट असणार आहे 25 डिसेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. एडिट ॲप्लिकेशन पण 25 डिसेंबरच आहे. Last date printing or your application 9 जानेवारी प्रिंट करू शकतात. आणि ऑनलाईन पेमेंट पे करण्याचा कालावधी पण 30 नोव्हेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत तुम्ही ते सगळे ऑनलाईन अर्ज करू शकतात. ही लिंक आहे ऑनलाईन अर्ज करण्याची, मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.